नमस्कार मंडळी, मी सागर मस्के पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण जाणार आहे nrusiha mandir कोळे येथे. तर चला आता मंदिरात जाऊनच भेटूया. मित्रांनो, आता आलो आपण ज्वाला नृसिंह मंदिराच्या कोळे येथे प्रवेशद्वाराजवळ आणि हे आहे प्रवेशद्वार मंदिराचं. आणि इथून आतमध्ये गेल्यावरती आपल्याला nrusiha mandir लागतं. चला आपण मंदिराला भेट देऊया. सुप्रभात मित्रांनो, आता आपण आलो आहे ज्वाला नृसिंह मंदिरामध्ये कोळे येथे. आणि आतमध्ये जाऊन हा मागच्या बाजूला जो परिसर दिसतोय, जे मुख्य प्रवेशद्वार दिसते ते ज्वाला नृसिंह मंदिराचं आहे. आपण आज जाऊन बघूया की मंदिर कसं आहे ते. हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि आत जाऊया आता. या दगडी कमानीतून आत आल्यावरती आतमध्ये असं आहे.
भारतातील नरसिंह देवस्थानापैकी नरसिंहपूर हे एक देवस्थान आहे. शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना असणारे हे मंदिर हेमाडपंथी पद्धतीचे असून मंदिराचा पूर्व दरवाजा घडीव आणि दगडी आहे.
मित्रांनो, हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि मंदिराच्या प्रवेशद्वारावरती गणपतीची लहान मूर्ती आहे. आता ह्या दरवाजातून आपण आतमध्ये एंट्री मारू आणि मंदिरात जाऊया.
नरसिंह मंदिराचा पहिल्या उंबरठ्यावर येतात मंदिराचा दिंडी दरवाजा आहे. दिंडी दरवाजावरील विघ्नहर्ता गणेश नम्र भावनेने मंदिरात चला असे सुचवतो. या ठिकाणी कृष्णामाईने वळण घेतलेले 12 किलोमीटर लांबीचे पात्र डोळ्यात मावत नाही.
ते असं आतमध्ये जातो. इकडे ते पैसे कॉईन टाकायची जागा आहे आणि तिकडून डाव्या हाताला गेल्यावरती आपण मंदिराकडे जाण्याचा भुयारी मार्ग लागतो. आता आपण मंदिराच्या सभामंडपामध्ये आलेलो आहे आणि हे असं सभामंडप आहे. आणि असे वेगवेगळे नृसिंहाचे श्री क्षेत्र ज्वाला नृसिंहाचे असे वेगवेगळे अवतार दाखवलेले आहेत. इकडे मत्स्य अवतार आहे देवाचा, हा कूर्म अवतार आहे, हा वराह अवतार आहे, हा वामन अवतार आहे, हा परशुराम अवतार आहे, कृष्ण अवतार, बौद्ध अवतार आणि हा आहे कालकी अवतार आणि हा राम अवतार आहे. आणि असं आता आपण भुयारी मार्गाने खाली जातोय. इथे लिहिलेलं आहे भुयारी मार्गाकडे आणि इथे दीपस्तंभ आहेत दोन.
श्री क्षेत्र jwala narsimh mandir हे दक्षिण वाहिनी नदी असलेल्या कृष्णा नदीच्या काठावर वसलेले आहे. वाळवा तालुक्यातील नरसिंहपूर गाव येथे nrusiha mandir ऐतिहासिक घटनांचे साक्षीदार आहे. इंग्रजांनी ज्यांच्या विरोधात शोधमोहीम चालवली होती असे अनेक क्रांतिकारक भूमिगत होऊन येथे येऊन राहिले होते. जमिनीच्या खाली 2 मजले उतरून गेल्यावरती लक्ष्मी नरसिंहाची मूर्ती दिसते, तर शेजारीच कृष्णामाई वाहत असलेले नदीचेही पाणी खालच्या बाजूला येते. या नदीच्या पाण्यातच पाय बुडवून चालत मूर्तीजवळ जात. भुयारातून पायऱ्या खाली उतरून आल्यावरती आपल्याला डाव्या हाताला गर्भगृहात जाण्याचा प्रवेशद्वार दिसतो. प्रवेशद्वारातून आत गेल्यावरती आपल्याला डाव्या हाताला नरसिंहाची शाळीग्राममधली मूर्ती दिसते. हे परमेश्वराचे स्वयंभू रूप आहे. परमेश्वराचे रूप अत्यंत प्रभावी आणि डोळ्यांना सुखावणारे आहे.
हा समोर दिसतोय तो जुना भुयारी मार्ग आहे आणि डाव्या हाताला वळल्यावरती नृसिंहदेवाचं गाभारा आहे. छोटेखानी प्रवेशद्वार आहे.
या दरवाजातून आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा.
या मूर्तीमध्ये 16 हात असलेले भगवान हिरण्यकश्यपू राक्षसाला घट्ट धरलेले दिसतात. नरसिंहाच्या या मूर्तीवर भगवान विष्णूच्या विविध अवतारांच्या आकृत्या कोरलेल्या आहेत. प्रभूच्या डाव्या बाजूला भक्त प्रल्हाद आणि देवी महालक्ष्मीचे रूप दिसतात, तर उजव्या बाजूला देवी भूदेवी आणि भगवान विष्णूचे वाहन गरुड आहे. त्याच्या हातावर आणि अंगठ्यावर बाजूबंद असलेले विविध दागिने दिसतात, जे त्याला अधिक सुंदर बनवतात. मूर्तीचे सौंदर्य वर्णन करण्यापलीकडे आहे. भगवान नृसिंहाच्या या रूपाचे दर्शन घेतल्यावर प्रसन्न वाटते. त्याचबरोबर भगवान नरसिंहाच्या रूपाभोवती प्रसिद्ध दशावतार त्याचे अद्भुत कोरीवकाम आहे.
मित्रांनो, आता मी तुम्हाला खाली मंदिराच्या गाभाऱ्यात घेऊन गेलेलो. त्या मंदिराच्या वरती एक छोटंसं होल आहे. तर या ठिकाणी जर तुम्ही तो कॉईन टाकला तर तो नृसिंह देवाच्या डायरेक्ट पायाजवळ जातो, म्हणजे गाभाऱ्यात जातो. तर इकडून जे तुम्ही कोणत्याही देवाला दान करा तर त्याच्या पायाजवळ जातं, म्हणून हे वरतून होल केलेलं आहे. ही आहे नृसिंहदेवाची फोटो. आता आपण नृसिंह मंदिराच्या मागच्या साईडला आलेलो आहे आणि ही पूर्ण कृष्णा नदी वाहते. हा पूर्ण कृष्णा नदीचा परिसर आहे. मित्रांनो, इथे ज्वाला नृसिंहाची माहिती दिलेली आहे.
तर मित्रांनो, आजचा तुम्हाला ज्वाला नृसिंह मंदिराचा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.